आपल्या लोकांची आपली वाहिनी avd न्यूज मराठी. उल्हासनगर महापालिकेने बोगस डॉक्टरांवर गुन्हे दाखल करूनही स्थानिक पोलीस कारवाई करीत नाही, असे पत्र पोलीस आयुक्त डॉक्टर आशुतोष डुंबरे व पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांना महापालिका आयुक्त विकास ढाकणे यांनी पाठवले असून कारवाईची मागणी केली. उल्हासनगर महापालिका आरोग्य विभागाने पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यावर कॅम्प नंबर 4 परिसरातील 3 बोगस डॉक्टरांवर गुन्हे दाखल झाले. मात्र गुन्हे दाखल होऊन 20 दिवस उलटूनही विठ्ठलवाडी पोलिसांनी कारवाई केली नाही. बोगस डॉक्टरांचे क्लिनिक राजरोस सुरू आहेत. याबाबत आयुक्त ढाकणे यांना माहिती दिल्यावर ढाकणे यांनी बोगस डॉक्टरांवर कारवाई होण्यासाठी पोलीस आयुक्त डुंबरे, पोलीस उपायुक्त गोरे यांना पत्र पाठवले आहे. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.